नागठाणे तालुका सातारा या ठिकाणी स्वाभिमानी महिला सखी मंच व मनोजदादा घोरपडे युवा मंच कराड उत्तर यांच्या वतीने खास श्रावण आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने महिलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांसाठी गप्पा गोष्टी, विनोद, मनोरंजन आणि असंख्य स्पर्धात्मक बक्षिसे महिलांसाठी ठेवण्यात आली होती. सुमधुर गीतांच्या संगीताबरोबर चालता बोलता रंजक खेळ अर्थात होम मिनिस्टर आणि मराठमोळ्या गीतांचा नृत्यविष्कार सादर करण्यात आला आहे. या कार्यक्रमास नागठाणे आणि वर्णे जिल्हा परिषद गटातील सर्व महिला वर्गाने सहभाग घेतला होता.
समाज कार्यासाठी, या समाज कार्यासाठी त्याने कसली कंबर. मनोज दादा घोरपडे एक नंबर. मनोज दादा घोरपडे एक नंबर. समाज कार्यासाठी, या समाज कार्यासाठी त्याने कसली कंबर. मनोज दादा घोरपडे.
नमस्ते, माझं नाव धनश्री वैभव सावंत, मी वेणेगावची सरपंच आहे. आज नागठाणे या ठिकाणी महिलांसाठी दादांनी मनोज बंद हा कार्यक्रम घेतला आहे. कराड उत्तरमध्ये वर्णे प्रभाग आणि नागठाणे प्रभाग मोठ्या प्रमाणात आज महिला इथे उपस्थित राहिल्या. खूप छान पद्धतीने दादांनी महिलांचं कार्यक्रमाचं नियोजन केलं. सर्वांची व्यवस्था, त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत ते समजून घेतात आणि कार्यक्रमात सर्व महिलांनी दादांचे दोन्ही हात भरतील एवढ्या राख्या बांधलेल्या आहेत. असाच प्रतिसाद महिलांनी त्यांना द्यावा येत्या इलेक्शनमध्ये आणि कराड उत्तरचे भावी आमदार म्हणून मनोजदादा घोरपडे यांची निवड व्हावी ही सर्वांच्या मते इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी ही सदिच्छा आणि दादांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज इथं सखी मंचचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, महिला मेळावा केलेला आहे. तर ह्या या महिला मेळाव्याच्या संदर्भात तुम्ही अं, काय सांगताय?
आज दादांनी जो महिला मेळावा घेतलेला आहे तो खूप छान कार्यक्रम झालेला आहे. खूप महिला उपस्थित आहेत आणि आम्हाला खूप छान वाटतंय या कार्यक्रमाला येऊन.
महिला अं, किती गावची इथं उपस्थित होत्या?
आज अ, नागठाणे, वर्णे अ, अशा बऱ्याच ठिकाणून आलेले आहेत.
कार्यक्रम कसं काय वाटला आणि कसा काय झाला कार्यक्रम?
खूप छान झाला आणि आम्हाला अ, पुढील चोवीसमध्ये मनोजदादाच हे आमदार म्हणून आवडतील.
अं, ताई तुम्ही सांगा, हा कार्यक्रम राबवला तर या अ, सखी मंचच्या माध्यमातून तुम्हाला सखी मंचच्या अध्यक्षा सौ समताताई घोरपडे यांचं कशा पद्धतीने मार्गदर्शन भेटतं?
अ, त्या महिलांचे अ, प्रश्न ब- चांगल्या म्हणजे व्यवस्थित मार्गाने सोडवतात आणि अ, चांगला प्रतिसाद मिळत आहे अ, दादांना आणि सखी मंचला सुद्धा. आज या ठिकाणी मनोज बंद या कार्यक्रमासाठी नागठाणे गट आणि वर्णे गट या ठिकाणाहून बहुसंख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. यावरूनच मनोजदादांवरचं प्रेम अ, महिलांचं दिसत आहे. मोठ्या प्रमाणावरती मनोजदादांचं वरचं प्रेम महिलांच्या वरती दिसत आहे.
मनोजदादांनी आतापर्यंत महिलांसाठी काय काय योजना राबवल्यात?
अ, लाडक्या बहिणीचे म्हणजे फॉर्म भरण्यासाठी ज्या काय अडचणी अ, येत होत्या त्या पण सोडवलेल्या आहेत आणि अ, महिलांचे प्रश्न, त्यांना अ, रोजगार निर्मिती वगैरे अशा माध्यमातून बरेच प्रश्न सोडवलेले आहेत.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसाप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.